नमस्कार मंडळी, Gavkarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आता पावसाचं जे प्रमाण आहे ते अजून काही कमी झालेलं नाही. मोठ्या प्रमाणात वादळ आणि पाऊस वगैरे पडतो, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी नुकसानसुद्धा होतं आणि लाईटचंसुद्धा जे आहे ती ये जा सुरू आहे, त्यामुळे लाईटसुद्धा नसते अधेमध्ये. त्यात मंडळी या अशा पावसाळ्यामध्ये असे प्रॉब्लेम असतातच, पण त्यातच आपली एक चांगलीच मजा असते, ती म्हणजे आपल्याला पावसाळ्यात विविध प्रकारच्या भा-, भाज्या खायला भेटतात, ज्या फक्त पावसाळ्यातच उगवतात. म्हणजे जसे या टाकला आहे आणि इतर हळूहळू अशा विविध प्रकारच्या भाज्या आहेत. तर मंडळी, मागे आपण टाकळ्याची आणि आपलं जे अळू आहे त्याची भाजी वगैरे केली होती आणि आता आपण जे आपलं दूध अळू असतो त्याची वडी करणार आहोत आणि ती या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपण कशी केली ती. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि संपूर्ण व्हिडिओ कशी आहे ती मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आता आपण घरी जाऊन त्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मागच्या वेळी आपण जेव्हा आळवाची भाजी केली होती ते रानअळू होतं आणि हे आता आहे दूध अळू आणि याची आपण आज अळूवडी करणार आहोत. तर ते अळूवडी करण्यासाठी आपण आज साहित्य काय काय घेतले ते बघूया. तर मंडळी, ही दुधाळीची पानं आहेत, तसेच इथं लसूण आहे, मिरची, आलं घेतलं आहे, याची पेस्ट आपण करणार आहोत. तसेच कोकम आहे, त्याचं पाणी घेतलं आहे आणि इकडे जे आपले पांढरे तीळ आहेत आणि त्याच्या बाजूला बडीशेप आहे, इकडे तिखट, हळद आहे, गरम मसाला आणि गूळ, इकडे बेसनाचं पीठ आणि मीठ असं एकूण आपण साहित्य घेतलंय अळूवडी करण्यासाठी. आणि याच्यानंतर आपण अळूवडी कशी करणार आहोत ती व्हिडिओमध्ये बघूया. या आणि बाहेर जे आहे पावसाचं प्रमाण आहे ते अजून काही कमी झालेलं नाही, मोठ्या प्रमाणात पाऊस लागतोय, वारा आणि जोरात पाऊस असतो, त्यामुळे लाईटसुद्धा गेलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी झाडे वगैरे पडलेले आहेत. पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा पावसाचा आवाजसुद्धा पाठीमागे येत असेल व्हिडिओमध्ये, तर थोडासा इग्नोर करा. आणि आता आपण एकूणच ही अळूवडी कशी करणार आहोत ती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा गरमागरम चहा पिऊन आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण जी आलं, लसूण आणि मिरची घेतली याची पेस्ट वाटून घेऊया. म्हणजे लाईट गेल्यामुळे आपण पाट्यावरती ती पेस्ट वाटून घेणार आहोत. मंडळी, आता आपण आपली पेस्ट वगैरे वाटून घेतली आणि जे मगाशी मी साहित्य दाखवलं ते सगळं आपण या पिठामध्ये मिक्स केलं आहे. आणि आता जे आपण कोकम भिजायला ठेवली होती त्याचं पाणीसुद्धा यामध्ये मिक्स करूया.
चांगल्या प्रकारे जे आहे ते आपलं पीठ आपण पातळ करून घेऊया. मंडळी, अळूवडी उकडायला ठेवण्यासाठी आपण ही चाळणी घेतली आणि या चाळणीमध्ये आपण केळीची पानं ठेवलीत. यामध्ये आपण आता जी आपली अळूवडी आहे ती तयार करून उकळायला ठेवणार आहोत. ही जी पानं आहेत ती आपण सकाळी तोडून ठेवली होती आणि त्याच्या बादच्या दांड्या वगैरे कापून ठेवल्या होत्या. आणि जे मोठे जे पाचशे देठ आहेत म्हणजे या पानाचे ते आपण कापून ठेवले होते.
तर मंडळी, लहान मोठी तीन चार पानं आपण एकत्र चिकटून त्याची आपण एक जी अळूवडी आहे ती तयार केली आणि आता बाकीची जी पानं आहेत त्याचीसुद्धा आपण अशी वडी तयार करून घेऊया. तर मंडळी, आता आपण सगळी पानं आहेत ती एकमेकांना चिकटून असे एकूण चार अळूवड्या केल्यात. आता याला आपण चूल वगैरे पेटवून त्यावरती उकडायला ठेवूया. तर मंडळी, आता आपण चूल वगैरे पेटवल्या आणि त्यामध्ये आपण जे आपल्या अळूवड्या आपण मगाशी तयार केल्या होत्या त्या आता उकडायला ठेवल्यात. तर मंडळी, आता आपली जी अळूवडी आहे ती उकडून पूर्ण तयार झाली. आता नंतर आपण हिला थोडा वेळ थंड व्हायला ठेवूया आणि मग जे आहे ते आपण हिला तेलामध्ये तळूया चांगल्या प्रकारे. आता ही आहे ती एकदम शिजले चांगली. तर मंडळी, आता आपली जी अळूवडी आहे ती बऱ्यापैकी गार झाल्याने आपण तिचे असे बारीक बारीक कापं करून घेतलेत आणि चुलीवरती सुद्धा तेल तापायला ठेवलं आहे. आता आपण याला फ्राय करून घेऊया.
मंडळी, आता आपल्या ज्या अळूवड्या आहेत ते आपण तेलामध्ये चांगल्या तळून घेतल्यात आणि आता खायला त्या तयार झाल्या आहेत. म्हणजे ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपल्या बाकीच्या सुद्धा ज्या वड्या आहेत त्या आता आपण तळून घेऊया.